भारताने पुन्हा एकदा Pakistan वरती एअर स्ट्राईक केलेला आहे आणि जे Pahalgam वरती हल्ल्या जो हल्ला केलेला होता दहशतवाद्यांनी त्याला चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे.
योगेश कदम बाईट आहे. लाईट आहे. एक दोन मिनिटात.
काय पहिली प्रतिक्रिया?
Pakistan ने भारतावरती जो भ्याड हल्ला काही दिवसांपूर्वी केला होता, दहशतवाद्यांच्या माध्यमातून पाक भारतावरती कायम हल्ला करत राहणं, जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय देणं हे Pakistan ला नेहमी बोललं तर सुद्धा त्यांनी कधी शिकवण घेतली नाही. परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो, अमित शाह साहेबांचं अभिनंदन करतो. एकंदरीत अभिनंदन ह्या करता की त्यांनी इंडियन आर्मीला, इंडियन एअरफोर्सला आणि इंडियन नेव्हीला त्यांनी जी सूट दिली की इंडियन आर्मीने त्यांच्या पद्धतीने कारवाई करावी. मला वाटतं कुठल्याही पंतप्रधानांनी आजपर्यंतची अशी सूट कधी दिली नव्हती.
हे
ती सूट दिल्याच्या नंतर आज सकाळी जवळपास दीडच्या दरम्यान Pakistan मधील जवळपास नऊ दहशतवादी तळांवरती इंडियन एअरफोर्सने हल्ला बोलवलेला आहे. आणि विशेषतः मला वाटतं हा हल्ला झाल्याच्या नंतर आता तरी Pakistan शिकवण घेईल, परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे. आज भारताने म्हणजे आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजा उगारलेला आहे, अजून जबाडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे. एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना ही एकच आहे की लवकरच आपल्या भारताने पीओके देखील ताब्यात घ्यावं अशी आमची एक भारतीय म्हणून इच्छा आहे. मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबच ही आमची इच्छा पूर्ण करू शकतात.
साहेब, खरं तर या ऑपरेशनला Operation Sindoor असं नाव देण्यात आलेलं होतं. ज्या भारतीय महिलांचं सिंदूर उजाडण्यात आलं त्यांचा बदला जो भारतानं पुरेपूर घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे असं करत असताना कुठल्याही Pakistan च्या सर्वसामान्य नागरिकाला काही होणार नाही याची काळजी घेत केवळ दहशतवादी हल्ल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यांना टार्गेट करण्यात आलं.
मी म्हणूनच म्हटलं ना, बघा शेवटी Bharat एक विचार घेऊन पुढे जात आहे, जो दहशतवादी विरोधाचा विचार आहे, जो दहशतवाद संपवण्याचा एक आपला विचार आहे. आणि अशा वेळेला आपला शेजारचाच असलेला देश जर का दहशतवाद्यांना तिथे आश्रय देत असेल आणि त्याचं जर का भारतावरती नुकसान होत असेल तर नक्कीच Operation Sindoor हे अतिशय महत्त्वाचं होतं. मला वाटतं दहा वाजता आपले इंडियन एअरफोर्स इथे पत्रकार परिषद घेणार आहे, त्यामधून अजून खुलासे होतीलच. परंतु एक भारतीय नागरिक म्हणून आज गृहराज्यमंत्री म्हणून दुय्यम आहे, परंतु भारतीय नागरिक म्हणून माझ्या मनामध्ये इच्छा आहे की पीओके देखील आपण ताब्यात घेतलं पाहिजे आणि Pakistan ला कायमचा धडा आपण शिकवला पाहिजे.
Pakistan ची खरं खोटं बोलण्याची सवय आहे आणि ती खोटं बोलण्याची सवय पुन्हा एकदा सुरू झाली दिसते. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही देखील भारताला प्रत्युत्तर दिलेलं आहे, भारताचं हेडक्वार्टर आम्ही उद्ध्वस्त केलं आहे, अशा पद्धतीचे खोटं बोलणं सुरू केलेलं आहे.
मला वाटतं Pakistan फक्त अशा पद्धतीने टी व्हीवरती येऊन इंटरव्ह्यू देऊनच ते फक्त बोलू शकतात. त्यांच्यामध्ये आता Pakistan ला उत्तर द्यायची ताकद राहिलेली नाही, तेवढी त्यांची लायकी राहिलेली नाही.
डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र
साहेब, खरं तर Pakistan असं म्हणताय की आम्ही ह्याचा मुंहतोड जवाब देणार आणि बदला घेणार. कशा पद्धतीने Pakistan ला इशारा?
नाही, मला वाटतं आपला Bharat देश सक्षम आहे, आपली IndianArmy सक्षम आहे.
त्यांचं प्रत्युत्तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उलट मला तरी असं वाटतं की पुढचे आपले प्लॅन्स लक्षात घेता किंवा भारताची ताकद लक्षात घेता आज चीन देखील हवा तसा पा Pakistan च्या पाठीशी ह्या बाबतीत उभा राहिलेला नाही. म्हणून मला वाटतं आता Pakistan आता एकटा पडलेला आहे. पुढच्या काही दिवसातच पांढरा झेंडा Pakistan चा लवकर वर येताना आपल्याला पाहायला मिळेल.
डोनाल्ड ट्रम्प मात्र कुठेतरी शेमफुल ऍक्ट आहे अशा पद्धतीनं भारताच्या हल्ल्याबद्दल बोलतायत. डोनाल्ड ट्रम्प यांना काय सांगणं असणार?
नाही, मला वाटतं काही दिवसांपूर्वीच माननीय पंतप्रधान महोदय आणि अमेरिकेचे जे काही संबंधित राजकारणी आहेत त्यांच्याशी देखील चर्चा झाली होती आणि अमेरिकेने स्वतः ज्या वेळेला भारतावरती जो हल्ला झाला काही दिवसांपूर्वी त्यावेळेला अमेरिकेने स्वतः याचं खंडन देखील केलं होतं. परंतु येणाऱ्या काळामध्ये मला विश्वास आहे की भारतासोबत सगळे देश उभे राहतील. धन्यवाद.
Thank you sir.